व सत्र न्यायालय पुणे यांचं आलेलं 31 जुलै 2024 रोजीचं पिऊन हमाल या पदासाठीची जी परीक्षा घेण्यात आलेली आहे, त्यांची जी क्लिनिंग आणि ॲक्टिवनेस टेस्ट होणार आहे, त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024मध्ये तुम्हाला जे कोर्ट हॉलिडे असणार आहे, एक्सक्लुडिव्ह कोर्ट हॉलिडे. त्यानंतर जे 8, 10 ऑगस्ट 2024 activeness आणि cleaning test for eligible candidate, जे परीक्षेमध्ये पास झाले आहेत, जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये पात्र उमेदवार आहेत, तर त्यांची ॲक्टिवनेस आणि क्लिनिंग टेस्ट होणार आहे 10 ऑगस्ट 2024. 11 ऑगस्ट 2024ला result of activeness and cleaning टेस्टचा जो रिझल्ट आहे तो लावण्यात येणार आहे. त्यानंतर 12, 13, 14, 16 आणि 17 ऑगस्टला 2024ला इंटरव्ह्यू असणार आहे, जे ॲक्टिवनेस आणि क्लिनिंग टेस्टमध्ये पास होणार आहेत त्या उमेदवाराच्या. आणि त्याच्यानंतर फायनल लिस्ट लावण्यात येणार आहे. जे कोर्ट भरती आहे शिपाई आणि हमाल या पदासाठीची पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाची, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. 31 जुलै 2024 रोजी आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाची जी जिल्हा व सत्र न्यायालयाची भरती होती, पिऊन आणि हमाल या पदासाठीची लेखी परीक्षा दिलेली आहे आणि जे पात्र झालेले आहेत, तर त्यांची ही ॲक्टिवनेस टेस्ट होणार आहे आणि क्लिनिंग टेस्ट होणार आहे पिऊन हमाल या पदासाठीची. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे वेळापत्रक आहे. तरी तुम्ही दिला असेल तर याची अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आले होते. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.